पाच पांडवांच्या विवाह सावी पोती आणबाब आणबाब.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. शुभ सकाळ. सकाळी सकाळी एवढं धुकं पडलेलं ना, असं वाटत होतं पाऊसच येईल की काय, एवढं काळोख वगैरे होता. वाजलेत बरोबर साडेनऊ. साडेनऊ वाजता देखील सूर्यप्रकाश नाही आहे, थोडंसं ढगाळ वातावरण आहे, तरी देखील कापणी करावीच लागणार. सो काल आपलं जे भात राहिलं ना ते कापायचं आहे, ते आज बघूया होतं काय किंवा आजच्या दिवसभरात काय होतं ते या डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगूया. बरं, दिवसाची सुरुवात आता कशी होते ते तुम्हाला सांगतोय. घरी मिसळ वगैरे तयार होते. मिसळ म्हणजे काय, आमच्याकडे तुळशी विवाह झाल्याच्या नंतर आहे ना फरसाण वगैरे मिळतं रात म्हणजे रात्री प्रसादाला वगैरे, तर फरसाण आम्ही प्रसाद म्हणून साठवतो. आणि मग बाबा म्हणतात की दुसऱ्या दिवशी त्या फरसाणाची मिसळ बनवायची मस्तपैकी, म्हणजे मिसळ खायला मजा येते. तर पाव वगैरे घेऊन आलो मी आता आणि मिसळ वगैरे तयार होते. ती तयार कशी झाली किंवा कशी बनते ते देखील तुम्हाला दाखवतो. बनताना दाखवणार आहे कारण घाईगडबड आहे आज, थोडंसं भात कापणीला आपल्याला पटकन जायचं आहे. सो चला, दिवसाची सुरुवात अशी झाली आहे आणि पहिली मिसळ खाऊया आणि नंतर मग शेतावर जाऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा मिसळचा बेत आहे. आता ही मिसळ खाऊन आपण आता शेतावर जाऊया. आता बघा, हे दोन्ही मांजर आहेत ना, मला त्रास देणार आहेत खाताना. चला बाजू, चला मस्त ता मारूया. बघा या दोघांची मस्ती चालू असते. यांचं अजून नामकरण झालं नाही. यांची जी आई होती, याच्या अगोदरची मांजर होती, ती वाघाने नेली इथूनच दरवाजातून आमच्या. स्वतः हे आहेत, हे पण आमच्या मांजरीचे नाही आहेत, बाजूवाल्याचे, पण मी ठेवून घेतलेत. जोपर्यंत आहेत तोपर्यंत राहतील, मोठे झाल्याच्या नंतर जातात किंवा मग परत येतात घरी, असं काहीसं होतं. आणि आमचा हा पंडू, लाडका पंडू. चला सकाळची बघा असं काहीसं वातावरण आहे. आता बघा, आता ऊन आलंय बघा, थोडंसं ढगाळ वातावरण आहे पण ऊन आहे. चला घरी जा, घरी जा, चल घरी जा, चल घरी जा, तू पण घरी जा. उन्हात बसायला आलीस तू, जा घरी जा. हे बघा याची नाटकच चालू असतं. चला बघा, श्रावण महिन्यात जसं वातावरण असतं ना सगळं हिरवगार, तसं सध्या आहे. चांगलाच पाऊस लागला आणि जे काही तण असतात, काही इतर वनस्पती असतात, त्यांना चांगलाच जोर मिळाला आहे. चला शेतावर पोचूया. चला इकडे बघा, आईने थोडंसं पावसाचं नियोजन केलं, म्हणजे पाऊस आला तर पटकन इकडे आम्ही आतमध्ये भात आणून सोडायला सुरुवात करतो.
सात तारखेला, सहा तारखेला परवा उद्या सहा तारीख.
चला मंडळी, आताच आपण आहे ना भात थोडंसं कापायचं ह्या बाजूचं थांबवलंय, थोडंसं वरचं उभं भात आहे ना ते पटकन झोडून घेऊया, कारण रोज पाऊस येतो. आमचा धुलपाडीतला बारको दादा आला आत्याचा मुलगा <laughs> भात जोडायला, आणि दोन्ही वहिनी आल्यात आमच्या इकडे धुलपाडीतून. सो बघूया आता, आता तर अजून निरभ्र आकाश आहे, पटापट झोडून घेऊया. बघा असं मुठीवरती आम्ही झोडून घेतोय आणि तिथे सुवारा वगैरे लावलाय असा. असं भात तिकडेच वरचं उभं भात आहे ते आणतोय आपण पहिला. चला पटकन झोडून घेऊया. चला हे बघा, हे पाठून पाठून शेतामध्ये आलेत आमच्या मस्ती करणारे मांजरं आणि विया, वियाच्या पाठीपाठी आलेत.
ये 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 बाई बिया माझं आला.
चला ऊन वाढत जात आहे, पटापट हात चालवायला लागतील, नाही तर पाऊस गाठतो संध्याकाळी. होय ना वहिनी? चला वियाला चॉकलेट मिळालं तर विया शांत बसेल इकडे. चला मंडळी बघा असं भात वारून घ्यावं लागतंय, झोडतोय आपण, उन्हाचा प्रहर वाढत चाललाय.
चल बरोबर.
चला पटापट असं वारून वगैरे घेऊया, कारण मग गूत भरपूर होते, कारण आपण पेंडी बांधत नाही आहोत, त्याच्यामुळे असं वारून घ्यायचं. बारकूद आमचं वारून घेतोय. चला ऊन पण वाढलंय, जाम गरम पण होत आहे. गरम झालं की मग एक म्हणतात ना साईन असतं पाऊस येण्याचा, पण बघूया देवाच्या देवाकडे प्रार्थना करूया की पाऊस आज तरी येऊ दे नको. चला तिकडे भात कापणी चालली, तिकडच्या पेंड्या इकडे येतात, पेंड्या नाही जसं भात कापलं जाते तसंच, आणि मग आपण मोठीवर सोडतोय. हे बघा हे मध्ये मध्ये त्रास देत आहेत, खेळत आहेत, बागडत आहेत एकदम. चला मंडळी दुपारची वेळ झाली, थोडासा ब्रेक घेतलाय. इकडे बघा सोनालीने मिसळ आणलेले, आमचे भाऊजी पण आलेत. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रे.
चला अभिषेक पण आला. अभिषेक झालं का तुमचं?
हा कोण?
झालं झालं. चला आणि ही बघा मोबाईल बघते आणि लिंबू चाटते, हिला मोबाईल लावून द्यायला लागला कारण
दोन दिवस झाले. आमच्या घरी काम चालू आहे, लादी वगैरे बसवायचं, किचनचं काम चालू आहे.
शेत इकडे येऊन मस्ती करत होती.
हा ज्योती तूच आहे ते.
चला पावसाचं वातावरण दिसतंय, बघूया. आपला हा चोंडा राहिलाय आणि थोडंसं सुकत भात घातलाय, थोडंसं वारवून लगेचच आपण गोणीमध्ये भरतोय. यावेळी काय यावर्षीचं धान्य आपल्याला जास्त काही मिळालंच नाहीये. बघू विया, विया इकडे मस्त मजा फरसाण खाते आणि माव बघा झोपले दोघे जण. चला वियाची मजा आहे. हा बघा कुठला पक्षी आलाय.
चला मंडळी, आमचे हे घराजवळचे शेतं फायनली कापून झालेत. पावसाने कृपा केली, थोडंसं दमट वातावरण आहे, कधी पाऊस येऊ शकतो, पण आम्ही थोडीशी घाई केली आणि भात कापून लगेच काय ते सोडलं ना ते सोडलं. आता थोडीशी गूत वगैरे जमा झाली. यावर्षी तसं भाताचं उत्पन्न काही जास्त झालं नाही, कारण बऱ्यापैकी भात पडलेलं आणि घूस उंदीर वगैरे यांनी खाऊन टाकलेलं, पक्ष्याने खाऊन टाकलं, त्याच्यामुळे असं सगळ्यात. चला आता फायनली बाबा इकडे पूजा करणार आहेत.
झालंय सांभाळ सगळं ह्या ह्या
पाच पेंडा तुपवा. तर अशी बघा पूजा केली जाते धान्याच्या. आता पाच पेंडा राहिल्यात त्या मारायच्यात.
नाही तिकडे
आहे एक घे, आहे एक घे,
इथं मारूया तिथे पाहिजे ना? नाही
त्याच्यावर सुवाऱ्यावरतीच. तुम्ही दोन घेतल्यात काय?
हा तुम्ही सांगा. आवाज आलेल्या दे बरकत दे बाबा.
मांडे बघू नको
अरे लागलं बा सांभाळ.
डोळ्यात.
थांबा. पाच पांडवांच्या विवाह सावी पोती आणबा आणबा आणबा.
मुदा मारायचा असतो शेवटी बघा.
दादांचं दुरुप दादांचं शिकलंय.
हा मंडळी चला फायनली आपलं आज भात जोडून झालेलं आहे. पाऊस पावसाने तर म्हणतात ना पूर्ण वाताहत केली होती बऱ्याच शेतकऱ्यांची, तशी आमची झाली होती. आमचाही भात दर वर्षीप्रमाणे ना जसं यायचं उत्पन्न होतं तेवढं आलं नाही आहे. पाठी पाहू शकताय थोडंसं तीन चार गोण्या आपल्याला भात मिळालं आहे आमच्या घराजवळच्या शेतीतून. आमची रानातली शेती आहे ती आता थोडंसं लांब झाल्यामुळे किंवा डुकरं वगैरे नाचतात, डुक्कर भरपूर आहेत रानात, त्याच्यामुळे नासधूस होते, त्याच्यामुळे आम्ही पण सोडली. बरेच लोकं सोडायला लागलेत रानातली शेती, पण घराजवळची शेती आहे ती केलीच पाहिजे. वाडवडिलांपासून शेती जुन्या लोकांपासून करत आले तसं ती परंपरा टिकवली पाहिजे. सो घराजवळच्या शेतीमध्ये देखील जेवढं म्हणावं तेवढं उत्पन्न आलं नाही, पण ठीक आहे, शेती तर केलीच पाहिजे. उत्पन्न किती मिळणं हे आपल्या हातात नाही, आपण फक्त मेहनत करत राहायची आणि चांगल्या पद्धतीने मेहनत करायची. शेवटी निसर्ग देवतेसमोर म्हणतात ना जास्त कोणी मोठं नाही. इथे उंदीर होते, इथे वेगवेगळे कीटक होते, पक्षी होते, त्यांनी देखील धान्य खाल्लं. पावसाने थोडीशी वाताहत केली एवढं मात्र, ते तेवढं सगळं खाऊन देखील थोडंसं उरतं आम्हाला, पण पावसाने पूर्णच एकदम मोड आले होते धान्यांना, इतपत झोपलेलं भात, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींमध्ये थोडंसं म्हणतात ना खेळखंडोबा झालाय असो. पण फायनली वरुण राजाने आज कृपा केली, त्याच्यामुळे आमचा आज भात कापून झाला. चला कधी कधी आपण आहे ना अन्नाची नासाडी करतो, पण अशी शेतात मेहनत करतो ना तेव्हा कळतं, त्या आपण अन्न वाया घालवतो तेव्हा कळतं बाबा ते करायला नको आहे. सो कधीतरी तुम्ही असंही शेतकऱ्यांच्या शेतात या, आपला वेळ व्यतीत करा. त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या ज्या थाळीमध्ये जे जेवण असतं किंवा जे काही पंचपक्वान्न असतात ते कशी, त्याच्यामागची मेहनत काय असते ना ते तुम्हाला कळेल एक दिवस. सो कधीतरी आपल्या मुलांसोबत किंवा मग आप स्वतःही तुम्ही स्वतः शेतकरी असाल, तुम्ही शेतकरी नसाल तर तरी देखील शेतकऱ्यांच्या अशा वावरात जाऊन अशी मेहनत करा. आणि भूक पण भारी लागते बरं का मंडळी, म्हणजे काम केलं ना शेतात की चांगलं अशी गोडी लागते अन्नाला. चला आता आम्हाला आम्ही चार वाजले, चार वाजेपर्यंत आम्ही काही काम सतत केलं आहे, आम्हालाही भूक लागली. आता गोण्या भरतात, गोण्या डोक्यावरती घ्यायच्या आणि घरात जायचं. चला धान्याची मोठ घरी आणले, मोठ म्हणतात आमच्याकडे मोठ. मजा आली आज. चला मंडळी, आज तर काय पाऊस आला नाही, पण नक्कीच आज थोडंसं चॅलेंजिंग होतं. घाई गडबडीमध्ये आपण पटापट पटापट भात झोडून घेतलं. आपलं आज फायनली भात झोडून झालं आहे आणि कापून झोडून झालं आहे आणि पावसाने आज कृपा केली. चला मंडळी, अशी मेहनत आहे गावाकडच्या या शेतीमधली. थोडक्यात तुम्हाला शेतीमधली मजा किंवा शेतीमधलं चॅलेंज दाखवण्याची थोडक्यात प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी अशी फार पूर्वी शेती केली आहे आणि ते आता मुंबईत आहेत, त्यांना गावाला येता येत नाही शेतीमध्ये, त्यांना त्यावेळी काय अनुभव आलेले होते ते आवर्जून कमेंट करायला मात्र विसरू नका. चला मंडळी, तुर्तास मी तुमच्या या व्हिडिओमध्ये रजा घेतो. भेटतो कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या कोकण आपलंच असा, काळजी घ्या.